जय साईनाथ आणि सुप्रभात मित्रांनो. सकाळ झाली की आपल्या डोळ्यासमोर येतो तो चहाचा कप. एक कप गरमागरम चांगला चहा मिळावा अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आणि जर चांगला चहा मिळाला नाही तर दिवसभर आपला मूड खराब राहतो. चला तर मग पाहूया चांगला चहा कसा बनवायचा तो. त्याला फक्त काहीच मसाले घ्यायचे आहेत. थोडी दालचिनी, वेलची, आलं, साखर, चहा पावडर, दूध व थोडे पाणी इत्यादी. मित्रांनो, जास्त मसाले चहामध्ये घातले तर आपल्याला भयंकर ॲसिडिटी सारख्या त्रासाला सामोरे जावं लागतं. त्यामुळं जास्त मसाले चहामध्ये वापरू नयेत. चहा बनवण्यासाठी जर आपण शिळे दूध वापरले तर चहा आणखी रुचकर लागतो, कारण ते दूध दोन तीन वेळा आपण तापवून घेतलेलं असतं व त्यामधील त्यामुळे पाण्याचे प्रमाण कमी झालेले असते व त्यात घट्टपणा आलेला असतो. आपण जी कृती दाखवणार आहोत ती एका कपाच्या प्रमाणासाठी आपण केलेली आहे, त्यामुळे साहित्य त्यानुसार घेतले आहे. चहा बनवताना नेहमी पंच्याहत्तर टक्के दूध व पंचवीस टक्के पाणी या प्रमाणात करावा, त्यामुळे तो चवदार होतो. आता आपण एक भांडे गॅसवर ठेवून घेऊ. त्यात साधारण पाऊण कप दूध व थोडे पाणी घालून त्यात दोन चमचे साखर व दोन चमचे चहा पावडर घालून घ्यावी. तसेच दालचिनीचा छोटा तुकडा, आलं अर्धा इंच व एक वेलची टाकून घ्यावी. हे सर्व मिश्रण एकदा ढवळून काढावे व गॅस चालू करून उकळण्यास ठेवावे. आवश्यक तेवढे उकळून घेतल्यानंतर आपला चहा एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घ्यावा व त्यात थोडी साय घालून परत एकदा उकळून घ्यावे. आता तयार आहे आपला गरमागरम असा मजेदार रंगतदार चहा. रंगत चहा. रंगत हे नाव आपणच आपल्या चहासाठी ठेवले आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.